Vita शहरात माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि भाजप नेते तसेच माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्या घराजवळ काळ्या जादूचा संशयास्पद प्रकार घडल्याची घटना समोर आली आहे. सोमवारी दुपारी सुमारे 12च्या सुमारास हा प्रकार घडला. एका बंगाली व्यक्तीने माती, मोहरी, काळे उडीद आणि इतर वस्तू मिसळलेली पुडी माजी आमदार सदाशिवराव पाटील यांच्या घरासमोरील कोपऱ्यात आणि लकडे आणि भोजवाणी ब्रदर्स यांच्या घराजवळ ओतली. त्यानंतर त्याने कागद टाकून स्कूटरने निघण्याचा प्रयत्न केला. काही स्थानिकांनी हा प्रकार पाहून त्याचा पाठलाग केला. त्याला पकडले आणि मारहाण करून vita पोलीस ठाण्यात नेले. संशयित व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्याचा मोबाईल जप्त केला. त्यात वैभव पाटील यांच्या नवीन घराचा नकाशा आढळल्याची माहिती आहे. वैभव पाटील यांनी सांगितले, असले प्रकार कशासाठी, आम्हाला काही नाही, पण घरच्या लोकांना अकारण त्रास होतो. पोलिसांनीच योग्य ती कारवाई करावी. वैभव पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते पोलीस ठाण्यावर दाखल झाले असून काही कार्यकर्ते अद्याप तेथे उपस्थित आहेत. पोलिसांनी संशयिताला वैद्यकीय तपासणीसाठी vita ग्रामीण रुग्णालयात नेले असून सखोल चौकशी सुरू केली आहे. शहरात याबाबत मोठा बोभाटा उडाला असून जादूटोणा विरोधी कायद्याचे उल्लंघन झाल्याचे म्हटले जात आहे. जादूटोणा करणाऱ्या लोकांवर कारवाई होणार का याकडे संपूर्ण विटेकरांचे लक्ष लागले आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.